नमस्कार, मी अजित शेंडे. आज आपण इंदापूरमधील निमगाव केतकीमध्ये एका पेरूच्या प्लॉटवरती आला आहे आणि शेतकऱ्यांबरोबर चर्चा केल्यानंतर असं समजलं की अ, पेरू छोटा असतानाच अ, पेरूचा कलर येतोय, अ, पेरूला मॅच्युरिटी येते, झाडे पिवळं पडतंय, अशा बऱ्याच समस्या आहेत. आणि शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आपण जे अदर कंपनीचे जे पोटॅश बेसची खते आहेत ही वापरल्यानंतर झाडाला पिवळसरपणा पण आलेला आहे, अ, फळ छोटं असतानाच पिवळं पडलेलं आहे, मॅच्युरिटी आली आहे, अ, फळ म्हणावं असं साईज घेत नाही. पण फर्टिनॅग्रोचं जर तुम्ही झिरो चाळीस चाळीस वापरलं तर हे उत्पादन असं आहे की याच्यामध्ये तुम्हाला चाळीस टक्के फॉस्फरस, चाळीस टक्के पोटॅश, तर त्यामध्ये तुम्हाला सगळे ट्रेस एलिमेंट भेटून जातात. आणि चाळीस चाळीसचं वैशिष्ट्य असं आहे की त्याचा जो ई सी आहे इतर उत्पादनांपेक्षा फार कमी आहे. याचा फायदा आपल्याला काय होतो की आपलं जे, अ, जे अन्नद्रव्य आहेत, जे ते ट्रेस एलिमेंट आहे, फॉस्फरस आहे, पोटॅश आहेत, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या झाडाला, अ, सहज सहज भेटून जातात आणि, अ, बराच दीर्घकाळपर्यंत भेटत राहतात. त्यामुळे आपल्याला काय होतं की पेरूमध्ये आपले जे, अ, समस्या येत आहेत, फळ लवकर पिकतं किंवा, अ, कलर येतो, साईज येतो, मॅच्युरिटी येते, अशा गोष्टी टाळता येतात. त्याला सहज सहज भेटत जातं. एक काही ते बाकीच्या कंपन्यांचे पोटॅश वापरल्यामुळे असं एक एवढे फळ असताना पेरूला, अ, कलर येतो. जर ह्याला कलर आला तर समजून जायचं की आतमध्ये हे जे फळ जे आहेत ते पूर्ण, अ, बी आहे त्याचे आतमधले ते पूर्ण मॅच्युअर झालेत. आणि एकदा बी हे जे मॅच्युअर झाले की फळ तिथून पुढं, अ, साईज घेत नाही, तिथून पुढं वाढत नाही, त्याला गर पण भरत नाही. तसंच फर्टिनॅग्रोचं दुसरं उत्पादन आहे Blackpot, यामध्ये पाच टक्के नायट्रोजन आहे आणि बावन्न टक्के पोटॅश आहे. हा एक ऑर्गॅनिक घटकाने त्याला बांधलेला आहे तो, त्यामुळे काय होतं की तो मुळाच्या खालीपर्यंत जात नाही किंवा झाडाला सहज उपलब्ध होतो. आणि हा पोटॅश तुम्ही पिकामध्ये त्याचा वापर कितीही वेळा करू शकता. दोन फोम लावल्यापासून, कोणत्या पिकामध्ये सेटिंग झाल्यापासून दोन ते तीन के-, वेळा केलेला वापर फायदेशीर ठरतो. याने तुमच्या पिकामध्ये, अ, मॅच्युरिटी येणार नाही, अ, फळं पिवळी पडणार नाहीत, अशा कोणत्या गोष्टी होणार नाहीत. फक्त तुमच्या, अ, प-, पिकामध्ये साईज आणि वजन या दोन गोष्टी तुम्हाला आढळून येतील. आणि Blackpot आणि अदर कंपनीचे जे पोटॅश आहेत यामध्ये फरक एवढाच आहे की जे, अ, केमिकल पोटॅश आहेत ते जर तुम्ही वापरले तर ते झाडाला ना एकदम अचानक उपलब्ध होतात. अचानक उपलब्ध झाले की झाडामध्ये पिवळेपणा, पिवळेपणा वाढतो, त्यानंतर झाड फळं पिवळी पडतात, अशा गोष्टी होतात. Blackpot हा असा पोटॅश आहे जो तुम्हाला एकदम शुद्ध स्वरूपात मिळतो, त्याच्यामध्ये क्लोराईड आणि सल्फेट हा फॉर्म नाही, अ, त्यामुळे तुमच्या पिकाला कोणतं नुकसान होत नाही, तुमचं फळ पिवळं पडत नाही, झाडही पिवळं पडत नाही, तुम्ही एकदम बिनधास्तपणे वापरू शकता. आणि तुम्ही जर अशा समस्यांना समोर जात असेल तर फर्टिन ॲग्रो कंपनीचं झिरो चाळीस चाळीस Kaliphos नावाने येतं. याचा एकरी डोस तीन किलोचा आहे आणि Blackpot हे अडीच किलोमध्ये येतं, एकरी डोस अडीच किलोचा आहे. हे तुम्ही बिनधास्तपणे वापरू शकता पिकामध्ये. या वापरल्यानंतर तुम्हाला अशा कोणत्या समस्यांना सामोरं जाण्याची गरज नाही. आणि तुम्हाला जर असेच हे व्हिडिओ आवडला असेल किंवा असेच व्हिडिओ अजून तुम्हाला पुढचे बघायचे असतील तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.